Hello students, standard 6 subject mathematics chapter number 11 ratio and proportion या चॅप्टरमधील practice set 28 या प्रॅक्टिस सेटमधील क्वेश्चन नंबर 3 to 6 हे आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. म्हणून अगदी शेवटपर्यंत सर्वांनी हा व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक पाहायचा आहे आणि सोडून दाखवलेली सर्व जी उदाहरणे आहेत, सर्व एक्झाम्पल्स आहेत ते आपण आपल्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायचे आहेत आणि म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक पाहायचा आहे. क्वेश्चन नंबर 3 दिलेला आहे, Reema has 24 notebooks and 18 books. Find the ratio of notebooks to books. Number of notebooks is 24 and number of books is 18. Ratio कुणाचा कुणाशी लिहायला सांगितलेला आहे ते वर्डिंग, ते जे शब्द आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत रेशो लिहिण्यासाठी. इथे आपल्याला रेशो लिहायला सांगितलं आहे नोटबुक्स टू बुक्स, तर यामध्ये नोटबुक्सचा उल्लेख आधी आलेला आहे आणि म्हणून नोटबुक्सची जी संख्या असेल, जे नंबर्स असतील ते आपल्याला न्युमरेटरमध्ये लिहायचे आहेत. रेशो असा बनेल notebooks upon books, number of notebooks upon number of books. तर याच्यामध्ये उलटंपालटं आपण जर केलं तर आपला रेशो चुकणार आहे आणि म्हणून हे वर्डिंग जे आहे, जो आपला क्वेश्चन असेल तो व्यवस्थित बारकाईने आपण वाचायचा आहे. तर इथे नोटबुक्स आहेत 24 आणि म्हणून आपल्याला 24 अपॉन बुक्स, बुक्स आहेत 18, 24 अपॉन 18 अशा प्रकारचा रेशो तयार होणार आहे आपला. तर याला सिम्पलेस्ट फॉर्म आपल्याला द्यायचा असेल तर 24 अपॉन 18 या दोघांनाही एकाच नंबरने आपल्याला डिवाइड करायचं आहे. सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये कन्वर्ट करत असताना हा मुद्दा लक्षात घ्या की त्या रेशोचा न्युमरेटर आणि त्या रेशोचा डिनोमिनेटर या दोघांनाही एकाच नंबरने डिवाइड करायचे. त्यासाठी आपले टेबल्स जर पाठ असतील व्यवस्थित तर आपल्याला जास्त अडचण येणार नाही. तर 24 आणि 18ला 6ने आपण डिवाइड करू शकतो. 6 4 ज 24 अँड 6 3 ज 18 अशा पद्धतीने 4 अपॉन 3 असा एक रेशो आपल्याला मिळेल की जो 24 अपॉन 18चा सिम्पलेस्ट फॉर्म असेल. त्याची व्हॅल्यू 24 अपॉन 18 एवढीच असेल, पण त्याचं हे छोटं रूप असेल. आता कधीकधी आपण काही जण याप्रमाणे सुद्धा त्या ठिकाणी सिम्पलेस्ट फॉर्म करू शकतात. मी इथे 6ने डिवाइड केलं डायरेक्ट. 24 अपॉन 18ला 2ने पण डिवाइड करता येतं. 24 अपॉन 18ला जर 2ने डिवाइड केलं आधी तर तुम्हाला 12 अपॉन 9 हा सिम्पलेस्ट फॉर्म मिळेल. 12 अपॉन 9ला पुन्हा डिवाइड करता येतं आहे, 4/3ला पुन्हा डिवाईड करता येत नाही एकाच नंबरने. 12/9ला पुन्हा डिवाईड करता येते 3ने. 3च्या टेबलमध्ये 12 आहेत आणि 3च्या टेबलमध्ये 9सुद्धा आहेत. तर 3 4 ज 12 आणि 3 3 ज 9 अशा पद्धतीने 4/3 हेच आन्सर तिथे आपल्याला मिळणार आहे. पण इथे आपल्याला दोन क्रिया कराव्या लागल्यात आणि या एक वरच्या पद्धतीमध्ये फक्त एकाच क्रियेने आपलं उत्तर मिळालेलं आहे. म्हणजे जर आपण बिगेस्ट नंबरने डिव्हाइड केलं न्युमरेटरला आणि डिनोमिनेटरला तर आपल्याला लगेच सिम्पलेस्ट फॉर्म मिळतो आणि जर छोट्या नंबरने डिवाइड केलं तर आपल्याला 2 किंवा 3 डिव्हिजनच्या प्रोसेस प्रक्रिया आपल्याला कराव्या लागतात. तर याप्रमाणे करू शकता, 6ने डिवाइड करू शकता किंवा आधी 2ने डिवाइड करून पहिला सिम्पलेस्ट फॉर्म मिळेल, त्याला पुन्हा 3ने डिवाइड करून तुम्हाला दुसरा सिम्पलेस्ट फॉर्म मिळेल. तर हे जे मी ब्रॅकेटमध्ये दाखवलेलं आहे ते सुद्धा बरोबर आहे आणि वर जे दाखवलेलं आहे ते सुद्धा बरोबर आहे. दोन्हीपैकी जी पद्धत आपल्याला योग्य वाटेल त्या पद्धतीने आपण सिम्पलेस्ट फॉर्म मिळवायचा आहे. तर अशा रीतीने आपल्याला ratio of notebooks to books is equal to 4/3 असं आपलं आन्सर जे आहे ते मिळणार आहे. यानंतर क्वेश्चन नंबर 4 जो आहे, question number 4, 30 cricket players and 20 kho kho players are training on a field. What is the ratio of cricket players to the total number of players? एका मैदानावरती काही खेळाडू त्यांचा सराव करत आहेत, त्यापैकी 30 प्लेयर्स हे क्रिकेट खेळणारे आहेत आणि 20 प्लेयर्स हे खो खो खेळणारे आहेत. तर आपल्याला प्रश्न असा विचारला आहे, what is the ratio of cricket players? Cricket प्लेयरचा ratio कोणाशी काढायचा आहे? To the total number of players. Total number म्हणजे 30 आणि 20 यांची आपल्याला ॲडिशन तिथं करावी लागेल, म्हणजे आपल्याला टोटल नंबर्स मिळतील. तर हा क्वेश्चन कसा सोडवायचा आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. <clears throat> पहा, इथे आपण क्रिकेट प्लेयर्सचा नंबर्स लिहिलेला आहे. Cricket player is equal to 30 and kho kho players is equal to 20. Then total number of players is equal to 30 plus 20 is equal to 50. आपला टोटल नंबर्स इथं विचारात घ्यावे लागतील, कारण तसा रेशो तुम्हाला विचारलेला असल्यामुळे इथे आपण यांची ॲडिशन करणं गरजेचं आहे. रेशो असा विचारलेला आहे, क्रिकेट प्लेयरचा रेशो टोटल प्लेयर्सचे आपल्याला विचारलेला आहे. क्रिकेट प्लेयरचा उल्लेख आधी आला म्हणून तो नंबर्स आपण जो आहे तो न्युमरेटरमध्ये घ्यायचा आहे. टोटल प्लेयरचा उल्लेख नंतर आला आहे म्हणून आपण तो नंबर जो असेल तो डिनोमिनेटरमध्ये लिहायचा आहे. तर इथे आपल्याला क्रिकेट प्लेयर आहेत 30 आणि टोटल प्लेयर्स आहेत 50. तर 30/50 अशा पद्धतीचा आपल्याला रेशो मिळणार आहे. याचा सिम्पलेस्ट फॉर्म याप्रमाणे तयार होईल, 30/50. यामध्ये 0 0 आहेत, न्यूमरेटर आणि डिनोमिनेटर जर 0 0 असतील तर आपण ते कॅन्सल करू शकतो. कॅन्सल जर केले तर आपल्याला 3/5 असा सिम्पलेस्ट फॉर्म मिळतोय. याला पुन्हा आपण सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये कन्वर्ट करू शकत नाही, कारण 3 आणि 5ला एकाच नंबरने पुन्हा आपण डिवाइड करू शकत नाही.
हेच तुम्ही याप्रमाणे पण लिहू शकता की 30 आणि 50ला आपण 10ने डिवाईड केलेलं दाखवू शकता. 10 threes 30 and 10 fives 50. 10ने divide करणे म्हणजेच झिरो कॅन्सल करणे. झिरो कॅन्सल करा किंवा याप्रमाणे तुम्ही दोघांनाही 30 आणि 50ला 10ने डिवाईड केलेलं दाखवू शकता. तर हेही बरोबर आहे आणि हे सुद्धा बरोबर आहे. ब्रॅकेटमध्ये लिहिलेलंही बरोबर आहे आणि इथे झिरो कॅन्सल केलेलं तेही बरोबर आहे. तर आपला रेशो याप्रमाणे आपल्याला मिळेल. Ratio of cricket players to total players is equal to 3/5. <coughs> Sorry, it is your final answer 3/5. याला आपण आणखी स्मॉल बनवू शकत नाही. यानंतर क्वेश्चन नंबर 5 जो आहे तो इथे आपल्याला पुस्तकातून पाहायचा आहे. आधी पुस्तकातून क्वेश्चन पाहून आपण नोटबुकमध्ये लिहून घ्यायचं आहे आणि मग त्याच्याखाली हे जे आपला आन्सर असेल ते आन्सर तुम्ही नोट डाऊन करायचं आहे. Snehal has a red ribbon that is 80 centimeter long and a blue ribbon 2.20 meter long. What is the ratio of length of the red ribbon to that of the blue ribbon? Red रिबनची ji length दिलेली आहे ती 80 सेंटीमीटर दिलेली आहे, सेंटीमीटर, आणि ब्लू रिबनची जी लेंथ दिलेली आहे ती 2.20 मीटर दिलेली आहे. म्हणजे दोघांचे जे युनिट्स आहेत ते डिफरंट आहेत. पाहिजे आपल्याला रेशो लिहिण्यापूर्वी त्यांचे युनिट चेंज करावे लागणार आहेत. एकतर मीटरचे सेंटीमीटर करावे लागतील किंवा सेंटीमीटरचे मीटर करावे लागतील की जेणेकरून दोघांचे युनिट सेम होतील, कारण युनिट सेम झाल्याशिवाय आपण त्या नंबरचा रेशो लिहू शकत नाही. तर याप्रमाणे क्वेश्चन नंबर 5चा आन्सर आपण लिहू शकता. Length of red ribbon is equal to 80 centimeter, length of blue ribbon is equal to 2.20 meter. Given things लिहिलेले आहेत सुरुवातीला. यांचे जे युनिट आहेत ते डिफरंट आहेत, म्हणून आपण या ठिकाणी let us make same units असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. 1 meter is equal to 100 centimeter हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. देअरफॉर 2.20 meters याचे सेंटीमीटर करण्यासाठी या 2.20ला 100ने मल्टिप्लाय केलेला आहे. जेव्हा आपण अशा पद्धतीने डेसिमल फ्रॅक्शनला, डेसिमल पॉईंट असलेल्या संख्येला 10ने, 100ने किंवा 1000ने मल्टिप्लाय करतो, तेव्हा हा डेसिमल पॉईंट 1वर जितके झिरो असतील तितकी घरं आपल्याला त्या ठिकाणी राईट साईडला म्हणजे पुढे सरकवायचा आहे. तर इथे दोन झिरो आहेत, त्यामुळे हा जो डेसिमल पॉईंट आहे तो दोन घरं पुढे सरकवल्यानंतर तो या झिरोच्या शेवटी जाईल, म्हणजेच आपला आन्सर येईल 220 सेंटीमीटर. आणि संख्येच्या शेवटी जर डेसिमल पॉईंट गेला असेल तर तो डेसिमल पॉईंट लिहिण्याची आवश्यकता नसते. याप्रमाणे हा रूल वापरून आपण इथे डायरेक्ट आन्सर लिहिलं आहे 220 सेंटीमीटर, म्हणजे 2.20 meter is equal to 220 centimeter.
आता आपल्याला रेशो लिहायचा आहे. पहा, ratio of 80 centimetre to 220 centimetre, म्हणजे आता दोघांचे युनिट सेंटीमीटर सेंटीमीटर सारखे झालेले आहेत आणि मग यांचा रेशो आपण लिहू शकतो. Ratio is equal to length of red ribbon upon length of blue ribbon, कारण रेड रिबनचा उल्लेख आधी आलेला आहे रेशो तयार करताना आणि ब्लू रिबनचा उल्लेख नंतर आलेला आहे. त्यामुळे रेड रिबनचा नंबर आधी घ्या, 80 upon 222, not 2.20. इथे 222 घ्यावे लागेल आपल्याला, कारण आपण त्याचं कन्व्हर्जन केलेलं आहे सेंटीमीटरमध्ये. मग या पद्धतीने याचा सिम्पलेस्ट फॉर्म आपल्याला बनवावा लागेल. तर 80 अपॉन 220मध्ये आपण झिरो कॅन्सल करू शकतो आणि झिरो कॅन्सल केल्यानंतर 8 अपॉन 22 हा आपल्याला सिम्पलेस्ट फॉर्म मिळेल. विचार करायचा आहे पुन्हा की याला आणखी आपण भाग देऊ शकतो का एकाच नंबरने? तर इथे टूने आपण दोघांना डिवाईड करू शकतो. तर 2 4 ज 8 होतात आणि 2 11 ज 22 होतात, तर 4 अपॉन 11 अशा पद्धतीचा सिम्पलेस्ट फॉर्म मिळेल. याला आणखी पुढे विचार करा, आपण भाग देऊ शकतो का 4 आणि 11ला? तर 4 आणि 11 हे कोणत्याही एकाच नंबरच्या टेबलमध्ये नाही आहेत, त्यामुळे आपण याचा आणखी सिम्पलेस्ट फॉर्म बनवू शकत नाही. तर हेच आपलं आन्सर असणार आहे. Ratio of length of red ribbon to blue ribbon is equal to 4 upon 11. Video आपण मध्ये पॉज करून ठेवून हे जे आन्सर आपल्याला समोर दिसतंय ते क्वेश्चन नंबर 5 आधी पुस्तकात पाहून लिहायचं आहे आणि त्या क्वेश्चनच्या खाली हे आन्सर जे आहे ते व्यवस्थित या पद्धतीने आपण राईट डाऊन करायचं आहे, लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर लास्ट क्वेश्चन आहे question number 6. Shubham's age today is 12 years and his father's is 42 years. Shubham's mother is younger than his father by 6 years. Find the following ratios. तीन रेशो आपल्याला फाइंड आउट करायला सांगितलेले आहेत. तर इथे दोघांचे इयर्स एज दिलेले आहेत. शुभमचं एज आहे 12 आणि फादरचं एज आहे 42, पण शुभमच्या मदरचं एज दिलेलं नाही. तर त्यांनी फक्त सांगितलं की she is younger than his father by 6 years, म्हणजे या 42मधनं 6 आपल्याला कमी करायचे आहेत. लहान आहे ती शुभमची आई शुभमच्या वडिलांपेक्षा 6 इयर्सने लहान असल्यामुळे 42मधनं 6 आपल्याला मायनस करून उत्तर मिळणार आहे. जे असेल ते मदर्स एज, शुभमच्या आईचं एज आपल्याला काढावं लागेल आणि मग हे जे रेशो आहेत ते आपण याप्रमाणे लिहू शकतो. This is the answer of question number 6. आधी दिलेल्या गोष्टी लिहू. शुभम्स टुडेज एज, आजचं वय 12 years. Age of Shubham's father today's age is equal to 42 years and age of Shubham's mother हे काही दिलेलं नाही आहे, तर 42मधनं 6 मायनस करावे लागतील because she is younger than his father by 6 years. लहान आहे 6 इयर्सने म्हणून हे एवढे कमी होतील, म्हणजे 36 इयर्स हे एज शुभमच्या आपल्याला त्या ठिकाणी मदरचं मिळणार आहे. Age of Shubham's mother is equal to 36 years. Now There are three sub questions in this question. First is ratio of Shubham's age today to his mother's age today. तर शुभमचं आजचं वय 12 इयर्स आणि शुभमच्या आईचं आजचं वय 36 इयर्स यांचा आपल्याला रेशो लिहायचा आहे. त्यामुळे तो रेशो असा बनेल 12/36. शुभमचा उल्लेख आधी आहे तर त्याचं एज मी आधी घेतलं आहे आणि शुभमच्या आईचा उल्लेख नंतर आहे म्हणून तिचं एज जे आहे ते खाली घेतलं आहे. तर 12/36ला सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये कन्वर्ट करूयात आपण. 12/36 दोघाही नंबर्सला एकाच नंबरने भाग जातो का याचा विचार जर केला तर आपल्याला कळेल की आपण 12ने डिवाईड करू शकतो. पहा, 12ला 12ने डिवाईड करता येईल आणि 36ला पण 12ने डिवाईड करता येईल. 12ला 12ने डिवाईड करून 12 1 ज 12, 1 आन्सर येईल आणि 12 3 ज 36, that means 1/3. It is your first answer. Answer is 1/3, means the ratio of Shubham's age today to his mother's age today is 1/3. Then the second sub question is ratio of Shubham's mother's age today to father's age today. Shubham's mother's age today is 36 years and Shubham father's age today is 42 years. मदर्सचा उल्लेख आधी आहे त्यामुळे ते एज वर येईल 36/42. याचा सिम्पलेस्ट फॉर्म आपल्याला बनवावा लागेल. तर त्यासाठी आपण विचार करायचा की कोणत्या नंबरने दोघांना आपण डिवाईड करू शकतो, कोणत्या नंबरने 36ला पण कंप्लीट आपण भाग देऊ शकतो आणि 42ला पण कंप्लीट भाग देऊ शकतो. तर तो नंबर असणार आहे पहा 6. 6ने आपण डिवाइड करू शकतो. 6 6 36 and 6 7 42. याला पुन्हा आपण भाग देऊ शकत नाही 6/7ला. So it is your answer. The answer is 6/7. The ratio, required ratio is 6/7. Then the last sub question is the ratio of Shubham's age to his mother's age when Shubham was 10 years old. Shubham हा 10 years old असताना त्याचं आणि त्याच्या आईच्या वयाचं गुणोत्तर आपल्याला काढायचं आहे, त्या रेशो आपल्याला काढायचा आहे. When Shubham is 10 years old, his mother's age, 10 year म्हणजे आजच्या एजपासून मागं जायचं आपल्याला, 2 इयर्स आपल्याला पाठीमागं जायचं म्हणजे मायनस करावे लागतील. तर 12 मायनस 2 केलेले आहेत, शुभमच्या वयातनं 2 मायनस केलेले आहेत म्हणून त्याच्या आईच्या वयातनं सुद्धा आपल्याला 2 मायनस करावे लागतील. 36 minus 2 is equal to 34, म्हणजे 34 हे 2 वर्षापूर्वीचं एज जे आहे ते आपल्याला या ठिकाणी असणार आहे शुभमच्या आईचं. तर त्यांचा रेशो याप्रमाणे बनेल 10/34, not 36. 36 हे टुडेज एज आहे, त्याच्या पाठीमागे 2 वर्ष गेल्यावर 34 हे एज आपल्याला इथं वापरायचं आहे. सिम्पलेस्ट फॉर्म, तर 10 आणि 34 दोघांनाही आपण 2ने डिवाइड करणार आहोत. 2 5 10, अँड 34ला आपण डिवाइड केल्यानंतर 2 1 ज 2, 1 रिमेन 4, 14 होतील आणि 2 7 ज 14, म्हणजे 5 upon 17. It is the required ratio. आपल्याला पाहिजे तो रेशो आहे 5 अपॉन 17. 5 अपॉन 17ला आपण जर आणखी पुढे भाग देण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला असं दिसेल की याला आपण आणखी भाग देऊ शकत नाही, एकाच नंबरने 5 आणि 17 डिव्हिजिबल नाही आहेत. तर अशा पद्धतीने it is answer of question number 5. You can write this answer in your notebook. आपण व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि हे आन्सर जे आहे ते अशा पद्धतीने आपण आपल्या नोटबुकमध्ये राईट डाऊन करायचं आहे. हे क्वेश्चन नंबर 5चं आन्सर आहे. या स्थितीमध्ये आपण व्हिडिओ पॉज करू शकता. त्यानंतर हे क्वेश्चन नंबर 5चं आन्सर आहे, इथे आपल्याला पॉज करता येईल थोडा वेळ. त्यानंतर हे आपलं क्वेश्चन नंबर 4चं आन्सर आहे, इथे आपल्याला व्हिडिओ पॉज करून उत्तर लिहिता येईल. त्याचप्रमाणे हे आपलं क्वेश्चन नंबर 3चं आन्सर आहे, इथे आपला व्हिडिओ थोडा वेळ पॉज करून स्टॉप करून आपलं आन्सर जे आहे ते आपल्या वहीमध्ये व्यवस्थित पद्धतीने लिहून घेता येईल. व्हिडिओला आपण लाईक करायचं आहे आणि आपल्या इतर मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करायचा आहे. चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे इतरही आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.